जर तुमची कुलदेवी श्री रेणुका माता असेल तर रोज ही सेवा नक्की करा. मित्रांनो, जर तुमची कुलदेवी श्री रेणुका माता असेल तर तिची सेवा रोज कशी करावी हे जाणून घ्या. माहूरवासिनी कुलदेवी माता जर तुमच्या कुटुंबाची कुलदेवी असेल तर ही सेवा तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. दररोज खास करून सकाळी आपण कुलदेवीची सेवा केली तर त्या घरात देवीचा आशीर्वाद असतो. देवीच्या कृपेने त्या घरावर कोणतीही विपत्ती, अडचण किंवा संकट येत नाही आणि येणारे विघ्न टळून जातात. अशा घरात समृद्धी नांदते, आरोग्य उत्तम राहते आणि पैसा येतो. म्हणून आपली कुलदेवी कोणतीही असो, तिची सेवा नित्य नियमाने करायला हवी. आम्ही आज तुम्हाला माहूरवासिनी माता रेणुका यांची सेवा कशी करावी हे सांगणार आहोत. परंतु जर तुमची कुलस्वामिनी रेणुका माता नसेल तर तुम्ही कमेंट्समध्ये तुमची कुलस्वामिनी कोणती आहे ते नक्की लिहा. रेणुका मातेची सेवा करण्यासाठी दोन मुख्य गोष्टी आहेत. ही सेवा घरातील मुख्य महिला किंवा मुख्य पुरुषांनी केली तर घरातील सर्व सदस्यांना लाभ होतो. सेवा देवघरासमोर बसून करायची आहे. सर्वप्रथम जर तुमची कुलस्वामिनी रेणुका माता असेल तर तिची मूर्ती किंवा फोटो देवघरात स्थापन करा. दररोज आपल्या कुलदेवी श्री रेणुका माता यांच्या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. हा मंत्र जप असा आहे: श्री रेणुकाय नमः. या मंत्राचा जप एक माळ केल्यानंतर श्री रेणुका स्तोत्र एकदा वाचायचा आहे. श्री रेणुका स्तोत्र कुठे मिळेल? जेव्हा आपण माहूरगडला कुलदेवीच्या दर्शनाला जातो तिथे रेणुका मातेच्या स्तोत्राची पोथी मिळेल. ही सेवा नित्य नियमाने केल्याने घरात समृद्धी, शांती आणि आरोग्य राहते. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला आणखी काय वाचायला आवडेल हे देखील सांगा. धन्यवाद.